14 ते 28 जानेवारीपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जाणार असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम हाती घेतले जाणार आहेत. यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात येत असतो. महाराष्ट्र शासनाच्या अध्यादेशानुसार महाराष्ट्रात दुकानांवर आणि आस्थापनांवर मराठी फलक लावणे अत्यावश्यक आहे. रत्नागिरीतील व्यापार्यांनीही मराठी पाट्या लावाव्यात, असे आवाहन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केले.
नव्यानं माझ्याकडे जे खातं आलेलं आहे मराठी भाषा, तर मराठी भाषेचे आमचे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात आहेत, त्यांचं नाव श्रीमती साठे असं आहे. तर 14 तारखेपासून 28 तारखेपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा जो आहे तर त्याच्यामध्ये 3 कार्यक्रम करण्याचा आज आम्ही निश्चित केलं आहे. त्यातला एक कार्यक्रम मालगुंडला कवी केशवसुत स्मारकामध्ये होईल. एक कार्यक्रम आम्ही शैक्षणिक संस्थेला कुठच्या तरी विनंती करणार आहोत की ते एक कार्यक्रम करतील आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम या 15 दिवसामध्ये होईल अशा पद्धतीच्या रचना भाषा अधिकाऱ्यांनी तयार कराव्यात अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच व्यापाऱ्यांना, सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनानं बोर्डांच्या बाबतीमध्ये, फलकांच्या बाबतीमध्ये जो GR काढलेला आहे तर त्या GRची तंतोतंत अंमलबजावणी ही सगळ्या नगरपालिकेने केली पाहिजे. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आहे, तर आपण अशा पद्धतीनं सगळ्यांनी समन्वयानं काम करूया की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 27 फेब्रुवारीला प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेमधलाच बोर्ड असेल, मराठी भाषेमधलेच फलक असतील. मी शासकीय देखील सूचना अशा दिलेल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत तिथं देखील मराठी बोर्ड असणं हे अतिशय आवश्यक आहे. काही ठिकाणी इंग्रजी माध्यमातले आहेत, काही ठिकाणी हिंदी माध्यमातले आहेत, ते जिथं जिथं आवश्यक आहेत तसं ठेवावेत, परंतु सगळ्यात मोठा बोर्ड हा मराठी भाषेचा असावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे. अजून एक आपल्यामार्फत या संदर्भातली एक माहिती आपल्याला द्यायची आहे की मला असं वाटतं की जशा पद्धतीनं ह्या कमिट्यांच्या बैठका व्हायला पाहिजेत मराठी भाषेच्या आणि त्या होत नाहीत, एक जिल्हा स्तरावरची फार मोठी कमिटी ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली GR काढून आम्ही नेमलेली आहे. मराठीच्या बाबतीमध्ये काही अन्यायकारक झालं, मराठीच्या बाबतीमध्ये काही तसं पालघरला किंवा ठाण्याला परवा मराठी भाषिकाला जबरदस्ती करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला तर ते सगळे ज्या काही गोष्टी आहेत त्या खोडून काढण्यासाठी, त्यांना कायदेशीर कारवाई करण्यासाठी आणि त्यांना अद्दल घडवण्यासाठी एक कमिटी आहे. त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत. त्या समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, दोन मराठी भाषेवर प्रेम करणारे मराठी भाषेतले तज्ज्ञ जे नेमायचे आहेत ते भविष्यामध्ये आम्ही नेमू. पण ती देखील समिती या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. तर त्या समितीने देखील कठोर काही निर्णय घेणं गरजेचं आहे. 90 दिवसातनं एकदा ती देखील बैठक करणं गरजेचं आहे. ह्या स्पष्ट सूचना मी जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं जसा उद्योग विभाग आहे तसाच दुसरा विभाग जो माझ्याकडे आलेला आहे तो देखील अतिशय सक्षमपणानं चालवण्यासाठी आम्ही सगळे प्रशासन म्हणून काम करतो.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.